मैं और मेरा साला हम रैली में जा रहे थे। अपने, हाँ, इसके ऊपर अपने बाईपास पे, मुंब्रा बाईपास पे।
हाँ.
तो
वाई जंक्शन ब्रिज पे थे?
हाँ, वहां से जा रहे थे.
वा जितेंद्र आव्हाड, तुमचा कॉल ऐकला? CID व क्राईम पेट्रोलचे लेखक असल्या कल्पना सुट्टीच्या दिवशी पडल्या पडल्या रचतात. आता या प्रश्नांची उत्तरं द्या. तुमच्या साक्षीदाराने प्रसंग कुठे घडला तितकंच सांगितलंय, पण पोलिसांच्या गाडीतला घटनाक्रम त्याने बदलतो का?
अच्छा, तो वीडियो था क्या आपके पास?
नहीं नहीं, वीडियो तो नहीं था. मैं और मेरा साला हम रैली में जा रहे थे। अपने, हाँ, इसके ऊपर अपने बाईपास पे, मुंब्रा बाईपास पे।
हाँ.
तो
वाई जंक्शन ब्रिज पे थे?
हाँ, वहां से जा रहे थे। तो अपने पीछे आगे, मतलब पीछे से ओवरटेक करके आई थी उनकी वैन। उसमें ऑलरेडी उन्होंने पर्दे लगाए थे सब यहाँ से।
संवेदनशील प्रकरणांच्या आरोपीला हलवताना बाहेर त्याची ओळख पटू नये यासाठी गाडीत झाकपाक करणं हे नवीन नाहीये, हे विसरलात कसं? तुमचा कथित साक्षीदार सांगत असलेली ठिकाणं तुम्ही खडाखडा ओळखताय, साक्षीदाराआधीच त्याला विचारताय. ना तुमच्या आवाजात कुतूहल, ना साक्षीदारांच्या आवाजात गडबड. इतक्या गरमागरम प्रकरणाचा मामला इतका थंड कसा? उद्या नवं कॉल रेकॉर्डिंग निघेल, ज्यात याच आवाजाचा कोणीतरी मी आव्हाडांना उल्लू बनवलं असं सांगेल. मग त्यावरही विश्वास ठेवायचा का? एक कॉल रेकॉर्डिंग जे भारतीय पुरावा अधिनियमात शिकाऊ वकीलही उडवून लावेल, ते पसरवून तुम्ही कौसा, मुंब्रा, पडघा इथल्या भोळ्या जनतेला भुलवाल, पण यात तुम्ही किंवा त्या संजय राऊतसारखे लोक न्यायालयाबद्दल अविश्वास निर्माण करत आहात. तुम्ही जनतेचे खरे द्रोही आहात आव्हाड. पाच पाखाडीच्या मतदाराने उभं केलं नाही म्हणून मुंब्र्यात जाऊन लादेनची भलामण करणारं तुमचं कुटुंब, तुम्हाला का म्हणून गांभीर्याने घ्यावं?